भारतात दोन हजार एकवीस मध्ये एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे एकसष्ट नवीन कर्करोगाची प्रकरणं आढळून आली. यात नव्वद हजार रुग्णांचा मृत्यू झालाय. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या नुकत्याच झालेल्या अभ्यासानुसार दोन हजार पंचवीस पर्यंत दरवर्षी स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णांची संख्या दोन पॉईंट बत्तीस लाखांपेक्षा जास्त असू शकते. त्यामुळे या आजाराकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. जाणून घेऊयात ब्रेस्ट कॅन्सर विषयी. जेव्हा स्तनातील सामान्य पेशी बदलून त्यांची अचानक अनियंत्रित वाढ होते तेव्हा स्तनाचा कर्करोग होतो. याचे प्रमाण पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त आढळते. ब्रेस्ट कॅन्सर होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे इस्ट्रोजन हार्मोन. हे प्रत्येक महिलेमध्ये असतं. काही महिलांना याचा त्रास होत नाही, पण जेव्हा इस्ट्रोजन एका लेवलपेक्षा जास्त वाढतं तेव्हा महिलांना ब्रेस्ट कॅन्सर होण्याचे चान्सेस वाढतात. तसेच जेव्हा लठ्ठपणा वाढतो तेव्हा हे इस्ट्रोजन चरबीमध्ये लपतात. या वाढलेल्या इस्ट्रोजनमुळे ब्रेस्ट कॅन्सर होतो. ब्रेस्ट कॅन्सर होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अनुवंशिकता. आठ ते दहा टक्के ब्रेस्ट कॅन्सर हे अनुवंशिक कारणांमुळे होतात, परंतु याचं प्रमाण अत्यंत कमी आहे. लाईफस्टाईल डिसिजेस, बाहेरचे खाद्यपदार्थ, पॅकेज फूड, स्ट्रेस, व्यायाम न करणे या सर्व गोष्टींमुळे ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकतो. याचबरोबर जर मुलींना बारा वर्षाच्या आत मासिक पाळी यायला सुरुवात झाली तरीही ब्रेस्ट कॅन्सरचा धोका असतो. तसेच लेट प्रेग्नन्सीमुळे जर पहिलं बाळ वयाच्या तिशीनंतर झालं किंवा जर महिला प्रेग्नंटच राहिली नाही तर ब्रेस्ट कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. प्रेग्नन्सी नंतर आईने बाळाला किमान एक वर्ष तरी स्तनपान केलं पाहिजे, परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याच महिला आपल्या बाळाला स्तनपान करत नाहीत, त्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचा धोका वाढतो. आता पाहूयात ब्रेस्ट कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं काय आहेत. ब्रेस्ट कॅन्सरचं सुरुवातीचं लक्षण म्हणजे ब्रेस्टमध्ये दुखणं. मग ते एका किंवा दोन्ही ब्रेस्टमध्ये दुखू शकतं, पूर्ण ब्रेस्टही दुखू शकतो किंवा ब्रेस्टच्या कोणत्याही एका पॉइंटवर दुखू शकतं. तसेच आपल्या ब्रेस्टमध्ये जर अचानक गाठ आली असेल तर तिचा आपल्याला काही त्रास होत नसेल तरीही ब्रेस्ट कॅन्सरचं हे सुरुवातीचं लक्षण असू शकतं. जर निपलमधून डिस्चार्ज होत असेल, ब्रेस्टचा रंग बदलला असेल, दोन्ही स्तनांच्या आकारामध्ये बदल जाणवत असेल तर तुम्ही ब्रेस्ट कॅन्सरच्या टेस्ट नक्की केल्या पाहिजेत. आता यासाठी कोणत्या टेस्ट केल्या पाहिजेत? सगळ्यात पहिलं म्हणजे वीस वर्षाच्या पुढच्या महिलांनी दर महिन्याला स्वतःची तपासणी स्वतः केली पाहिजे. ती कशी? तर आपल्या स्तनामध्ये कुठे गाठ आहे का नाही हे पाहिलं पाहिजे. स्तनाचा कलर, आकार यामधील बदल चेक केला पाहिजे. तसेच महिलांच्या वयानुसार ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी करण्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत. जर महिलेचं वय चाळीस पेक्षा जास्त असेल तर मेमोग्राफी या टेक्निकचा वापर केला पाहिजे. मेमोग्राफी ही एक्सरे सारखी टेक्निक आहे ज्याच्यामध्ये स्तनाच्या गाठीचं परीक्षण केलं जातं व त्यानुसार ठरवलं जातं की त्या गाठीमध्ये भविष्यात कॅन्सर होऊ शकतो की नाही.
त्यामुळे जर येत्या काळात कॅन्सर होण्याचे चान्सेस असतील तर आपण सावध होऊन त्यावर लवकरात लवकर उपाय करू शकतो. त्यामुळेच कॅन्सर लास्ट स्टेजला जाण्याचा धोका टाळण्यासाठी मेमोग्राफी सारख्या टेक्निकचा वापर करून महिलांनी वेळोवेळी आपल्या स्तनाची तपासणी करून घ्यायला हवी. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की ब्रेस्ट कॅन्सर झाल्यावर ब्रेस्ट काढावा लागतो का? तर आजकाल अशा टेक्निक आल्यात की पूर्ण ब्रेस्ट न काढता त्याच्या आजूबाजूचं मांस काढलं जातं. परंतु हे शक्य तेव्हाच आहे जेव्हा आपला कॅन्सर सुरुवातीच्या स्टेजला आहे. त्यामुळे आपल्या स्तनाची वेळोवेळी तपासणी करणं किती गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता जाणून घेऊयात ब्रेस्ट कॅन्सर होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी डाएट. घरचं बनवलेलं पोषक घटक असलेलं अन्न आपण खाल्लं पाहिजे. दारू पिऊ नये, धूम्रपान करू नये. ज्या स्त्रिया धूम्रपान करतात किंवा ज्यांना धूम्रपानाची सवय आहे त्यांना स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता धूम्रपान न करणाऱ्या स्त्रियांपेक्षा जास्त असते. अगदी कमी प्रमाणात अल्कोहोल देखील स्त्रियांमध्ये स्तनाच्या कर्करोगाच्या वाढीच्या जोखमीशी जोडलेले आहे. तसेच आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवा, ॲक्टिव्हनेस वाढवा, एक्सरसाइज करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नॉर्मल जरी शंका आली तरी लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. न्यूजअनकट या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.